मंचावर उपस्थित भिक्खू संघांना सर्वांना माझा मानाचा क्रांतिकारी जय भीम. आतापर्यंत बऱ्याचशा लोकांना बरेच आपले कान खाल्ले, इतिहास सर्वांना पण धावला. गत अनेक वर्षापासून आपण अनेक कार्यक्रम घेत, माझ्यासारखे अनेक उपन्यासक बोलतात, पण इतिहासातून आपल्याला काय घ्यायचं आहे हे भान आपल्याला घ्यावं लागेल. ऍक्च्युअली ह्या मीटिंगला येत असताना मी ओडिसा भुवनेश्वरला होतो आणि राजनसिंह तिरुपतीला होते. आम्ही एअरपोर्टला उतरल्यानंतर रात्रभर प्रवास करून रात्री झोप नाही, तसंच इकडे आलोय. इथं आल्यानंतर तुम्हा सर्वांना पाहिल्यानंतर एक खुशीचा माहोल आणि दुसरी गोष्ट एक दुःख सुद्धा वाढतोय. कारण बाबासाहेब म्हणतात, इतिहास जाणून घेतल्याशिवाय आपण इतिहास घडवू शकत नाही. मग इतिहास भीमा कोरेगावचा आपण जाणून घेतला बाबासाहेबांच्या माध्यमातून. बाबासाहेब ज्यावेळेस लंडनला होते त्यावेळेस लंडनच्या एका ऑथरनं लिहिलेलं भीमा कोरेगाव ह्या इतिहासावर बाबासाहेबांची दृष्टी गेली. बाबासाहेबांना इतिहास 26 मार्च 1821 ला तिथे त्या युद्धामध्ये अमर झालेले 22 महासैनिक आणि 3 घायल झालेले महासैनिकाचे आपण भीमा कोरेगाव शौर्य दिन हे दरवर्षी कार्यक्रम घेतो. चला पॉसिबल आहे ते भीमा कोरेगावला जातात असं काय बरंच बघतो. मग त्या महार सैनिकांच्या आदर्शातून किंवा त्यांच्या इतिहासातून आपण काय शिकला असा विचार आज आपल्याला करावा लागेल. कारण का नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आजचा डाटा हे सांगतो की भारतामध्ये हर 7 मिनिटाला आपल्या जातीवर एक अट्रॉसिटी होत आहे.
मला असा विचार करा, मी म्हणत नाही, National Crime Record Bureau Bharat सरकार माध्यमातून चालणारी एक संस्था सांगते की दर 7 मिनिटाला आपल्यावर कुठं ना कुठं एक अट्रॉसिटी होती. मग आपण भीमा कोरेगावचा शौर्य महारांचा इतिहास कळून घेतला, मग त्या इतिहासाच्या माध्यमातून आपण कोणता इतिहास रचला याचा विचार आपल्याला आज करावा लागेल. फक्त पारसे महारांनी कमांडिंग ऑफिसर फ्रान्सिस टाटन तो म्हणतो की हे युद्ध आपण करू शकत नाही, आपण सर्व मरून जाऊ, चला इथून पळून जाऊया. परंतु सिद्धनाथ महाराने त्याच्या कमांडिंग ऑफिसरला चॅलेंज केलं. पारसे महाराने 28,000 पेशवा ब्राह्मण सैनिकाला कापून टाकलं. भीमा नदी रक्ताने प्रवाहित झाली. हे इतिहास आपण इतिहासकाराकडून जाणतोय, हे इतिहास आपण गाण्याच्या माध्यमातून जाणतोय, परंतु ते इतिहास जाणून घेतल्याले ते रक्त आपल्या रक्तात सांडणारे ते जेनेटिक. मग आपण कोणता इतिहास रचतात? दर 7 मिनिटाला ह्या देशामध्ये कुठे ना कुठे आपल्यावर अट्रॉसिटी होतात, तर मग का ते सिद्धी महाराज रक्त तुमच्या अंगात सांडलेलं नाही? हे अन्याय आणि हे अत्याचार फक्त आपल्यावरच का होतात? जरी करता त्या भीमा कोरेगावच्या महाशूर सैनिकांना आपण आदर्श घेतला, तर आजच्या ह्या पेशवा ब्राह्मणी विचारधाराच्या लोकांना का कापू शकत नाही? आम्ही मानतो, अरे आम्ही बुद्धाकडे वळलो नाहीतर आम्ही काय तर केलं असतं. हे नपुंसकाच्या गोष्टी आहेत. का महिलावर कुठं अट्रॉसिटी होत असताना तुम्ही बघितलं का? काऊन काऊन होत नाही? सिक्काच्या महिलावर तुम्ही डोळे बी काढून बघितला तर तुमचे डोळे काढून टाकल. मग तुमच्या समाजावर आज हर 7 मिनिटाला एक अट्रॉसिटी होत आहे आणि तुम्ही दरवर्षी भीमा कोरेगावचा इतिहास सांगतो, तर त्या इतिहासातून आपण काय शिकलं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
इतिहास आम्ही सांगतो, बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्ध धम्माकडे आम्ही गेलो का? बौद्ध झालो आपण? झालो का? बौद्ध कुणाला म्हणतात? जे लबाड बोलत नाही, बोलत नाहीत का तुम्ही? 24 तासामध्ये तुम्ही खरं फक्त 1% बोलत असाल, 99% लबाड. तुमचा राग मिटला का? नाही. तुमची नशा मिटली का? नाही. तुमची चाळी चुगली मिटली का? नाही. तुमचा झगडेखोरपणा मिटला का? नाही. मग बुद्ध कुठून झालो आपण? बौद्ध माणूस कुणाला म्हणतो? एक विचार करा, बाबासाहेबांना बौद्ध हे धर्म म्हणून आम्हाला दिला नाही. ज्या वेळेस संविधान या देशात लागू होऊ लागलं, 1949 26 नोव्हेंबरला बाबासाहेबांनी संविधान परिषदला संविधान ज्या वेळेस त्यांच्या हवाल्यात दिलं, बाबासाहेब 6 वर्ष वाचून राहिले, 56 पर्यंत वाचून राहिले. आणि इथल्या ब्राह्मणशाही या हुकुमशाहीच्या लोकांना बाबासाहेबांना बघितलं आणि बाबासाहेबांना नेमकं कळालं की संविधानाचा पुरा फायदा माझ्या लोकांपर्यंत हे लोक पोहोचू देणार नाही.
20,000 घोडदळ, 8,000 पायदळ शतक होणार.
तर बाबासाहेबांनी परत विचार केला आणि बाबासाहेबांनी ह्या ब्राह्मणशाही लोकांच्या हातात नसणारा परत आपल्यासाठी एक संविधान निर्मिती करून आपल्यासाठी दिलं. त्या संविधानाचं नाव होतं बुद्ध अँड his Dhamma. किती जणांना वाचला बुद्ध अँड his Dhamma हे ग्रंथ संपूर्ण वाचलेले इथं किती लोक आहेत? हात उचला. मोजके 3-4 लोक. अरे त्या बाबासाहेबांनी संविधानाच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये एक क्रांती घडवून आणण्यासाठी, तुमच्या जीवनात एक सुधारणा आणण्यासाठी, समाजात एक सुधारणा आणण्यासाठी बाबासाहेबांनी बुद्ध अँड his धम्माची निर्मिती केली. आणि ते बुद्ध अँड his Dhamma आम्हाला कळाला नाही, धम्म कळाला नाही, बुद्धाकडे वळलो नाही. दरवर्षी इकट्ठा झालो, त्रिशरण पंचशील घेतलो, घरी गेलो, नशा केलो, चाळी केलो, चुगली केलो, झगडा केलो. मी हे तुम्हाला दोषी म्हणून ठरवण्यासाठी म्हणत नाही, दोषी म्हणून ठरवण्यासाठी म्हणत नाही. तुमच्या रक्तामध्ये कोणते जेनेटिक्स सांडत आहे? अरे ते 500 महारांना 28,000 सैनिकाला कापून काढलं. सिद्धिनायक महार बापू गोखले सोबत चर्चाला जातोय आणि बापू गोखलेला म्हणतोय, बापू गोखले, मी इंग्रजाकडून तुझ्याकडे युद्ध करायला आलो नाही, परंतु तुमच्या पेशवाच्या शाहीमध्ये आम्हाला कोणताही हक्क नाही. आमच्या गळ्यात मडकं, कमरेला झाडू तुम्ही बांधला, जरी करता आम्हाला आज संधी दिलात, तुम्ही समानता तुमच्या राज्यात देणार, तर आम्ही हे युद्ध नाही करत, आम्ही परत वापस जाऊ. बापू गोखले पेशवांचा सेनाधिपती अहंकारानं म्हणतो, सुईच्या टोक्यावर जे जमिनीचा काय म्हणतो त्याला, त्याचा व्हॅल्यू सुद्धा तुम्हाला नाही, तुम्ही युद्ध केलात या नाही केला. मग सिद्धिनायक महार येतो, बाकी आपल्या सर्व सैनिकांना गोळा करतो. तो म्हणतो की काळ हर वेळेस आपल्याला मोका देत नाही, काळाने आपल्याला मोका दिलेला आहे. आपण जिवंत असून सुद्धा हे पेशव्याच्या राज्यामध्ये आपले जीवन जनावरापेक्षा हीन आहे. आपल्या लोकांच्या अधिकारासाठी, आपल्या लोकांच्या समानतेसाठी लीडर तुमच्या पायावर पडला पाहिजे, तुम्ही लीडरच्या पायावर पडता. आबादी आहे, संख्या आहे, समस्या रोज रोज वाढतच जात आहे. इतिहास सांगतो, शौर्य दिवस मनवतो, बाबासाहेबांची जयंती करतो, बुद्ध जयंती करतो, मग अमलमध्ये काय आहे? घरात मातंग मचून आहे, नवरा बायकोचे झगडे, दारुडी लोक, भावाभावाचे झगडे, शिक्षणापासून लेकरा दूर. मग कोणत्या बुद्धाला तुम्ही घरी आणलात? कुण्या बाबासाहेबाची जयंती तुम्ही करता? अरे त्या माणसाने भंडाराहून जात होते नागपूरला, एका कार्यकर्त्याने तहान लागली म्हणून निरा आणला, तर बाबासाहेबांनी नकार दिला. मी आज निरा पिल तर माझा समाज उद्या दारू पिल. तितका शीलवान माणूस आपण आपल्या घरात ठेवून दारू पिऊन मातंग माचवतो आणि शौर्य दिवस मनवतो. जयंतीच्या माध्यमातून डीजे लावून दारू पिऊन नाचतो. कुठं नाचतो? हर 7 मिनिटाला आपल्या जातीवर एक अट्रॉसिटी होते आणि आपण डीजे लावून दारू पिऊन नाचतो. कोणता बाबासाहेब तुम्ही घरी ठेवला? कोणत्या भीमा कोरेगावचा इतिहास तुम्ही इथं शिकायला आलात? त्याचा विचार आपल्याला सर्वांना करायचा पाहिजे. मला बोलता येतं म्हणून मी बोलत नाही.
आज 1967ला RSS ने डिक्लेअर केलं होतं की dead Ambedkar is more dangerous than live Ambedkar. श्रीमंत आंबेडकरापेक्षा हे मेलेला आंबेडकरच अत्यंत प्रभावी आहे. त्याला रोखण्यासाठी, आंबेडकरी जनताला रोखण्यासाठी मंदकृष्ण मादिगासारख्या भडव्याला तयार करून तुमच्यावर सोडलं. तो तुम्हाला म्हणतो मनुवादी आणि तुम्ही वीराची अवलाद, त्यांना मनुवादी म्हणतो. कोणी टीका करतो, अट्रॉसिटी होतात, महिलावर अट्रॉसिटी होतात. मग आपला झगडा आज कशाला मिटलेला नाही? आपल्यापर्यंत बाबासाहेबांनी जे दुसरं संविधान आपल्या घरात ठेवण्यासाठी सांगितलं होतं, ते बुद्ध आणि धम्म आम्ही घरी ठेवलं नाही, आम्ही वाचलं नाही, आमच्या लेकराला शिकवलं नाही. त्याच्यासाठी आमचे लेकरं दारुडे निघले, त्याच्यासाठी आमचे लेकरं शिक्षणापासून दूर झाले, त्याच्यासाठी आमचे लेकरं आज मोलमजुरीच करत आहेत. का आपण ठेका घेतला या व्यवस्थेचा? लेकरं पैदा करायचे आणि मोलमजुरीला वाट लावायचं. अरे, इतिहास रचणारा तुमचं रक्त, या देशातला हर माणूस संविधानाच्या माध्यमातून जे हक्क घेतो ते फक्त महाराचीच लढाई आहे. मी म्हणत नाही, बाबासाहेब 1954ला RPIचे शेड्यूल कास्ट फेडरेशन कार्यकर्ते बाबासाहेबाला 1,80,000 डोनेशन देतात, तर बाबासाहेबच्या डोळ्याला अश्रू येतात. अश्रू पुसत बाबासाहेब म्हणतात, मी ह्या जातीत जन्म घेतलो, मला मी महान मानतो. माझ्या हर लढासोबत तुम्ही आहात. महाडची लढाई लढलो, माझ्यासोबत तुम्ही आला, त्या देशात कोणी नाही आला. काळाराम मंदिराची लढाई लढलो, माझ्यासोबत माझा समुदाय आला, इतर कोणी नाही आलं. मनुस्मृती दहन करण्यासाठी फक्त तुम्हीच माझ्यासोबत आहात. धम्मक्रांतीसाठी बाकी इतर हर गोष्टीमध्ये महाराज आहेत. महाराजच्या लढाईमुळे ह्या देशातला हर माणूस संविधानिक हक्क लाभून घेतो. आणि आज महाराज कुठं आहेत असा आपल्याला विचार केला पाहिजे. आपल्या समस्या मिटलेल्या नाही, आपल्या घरातला अंधारा मिटलेला नाही. फक्त विहार बांधलो, हे विहार बांधलो, त्याचा उपयोग झाला? विहाराचा अर्थ काय? येणारी पिढी घडवून आणायचा आहे, तिथं ज्ञान सांडवायचं आहे, धम्मज्ञान मुलाला द्यायचं आहे. ते पडीत राहिलं विहार दाखवण्यासाठी लोकांना की हमारे पास हमारा मंदिर है. कशासाठी? दुरून बघण्यासाठी. विहार बांधतात कशासाठी? मुलावर संस्कार तुम्ही घडवून नाही आणले.
त्याच्यासाठी तुमचे मुलं तुमच्या आज हातात नाहीत. अरे, त्या महाराने 28,000 पेशव्याला कापून काढलं, ते रक्त सांडणारे आपण आज आपल्यावर इतके अन्याय अत्याचार होत आहेत आणि आपण रोडवर धरणा करतो. का कापू शकत नाही आपण? 125 किलो. माझ्या बाजूला एक आलाय माणूस, ते 45 किलो आहे. मी त्याच्यावर काय केलं? अन्याय केला, बळजुबरी केला, मारलं, हाणलं. त्याच्यावर मी काय केला? हिंसा. त्याच्यावर मी काय केलं? हिंसा. हे साहेब आले आणि मला रोखले. कशासाठी रोखले? त्याच्यावर मी हिंसा करत होतो. मी हिंसक आहे. त्या हिंसाला रोखणारे हे साहेब अहिंसक आहेत. नपुंसकावानी मागं लपून आम्ही बुद्धाचे आहात, त्याच्यासाठी आम्ही हिंसा करत नाही म्हणायचं नसतो. अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, समस्या आहेत, हे सगळं आपल्याला विचार करायचंय. इथून मी कशासाठी सांगतो, एक चौथी शिकणारा माणूस बाबासाहेबावर टीका करतो आणि आपण गप्प ऐकतो. हे शौर्य दिनाच्या निमित्त आपण त्या भीमा कोरेगावच्या महारांना, सैनिकांना, शूरवीर महारांना आठवण ठेवून, हृदयात घेऊन आणि त्यांच्या प्रेरणाच्या माध्यमातून 22 लोक अमर झाले, त्यांचे नाव स्तूपावर आहेत. तिघ जखमी झाले, त्यांचे नाव आहेत. बाकी महाराजचे नाव कुठं ऐकलात तुम्ही? ऐकलात? ते नावासाठी काम केले. महाडच्या लढाईमध्ये हजारो लोक आले, ते महाराजचे नाव माहित तुम्हाला? काळाराम मंदिरामध्ये हजारोचे पब्लिक आली होती, त्यांचे नाव माहिती आहे? धम्मक्रांतीला कमसे कम 6 लोक आले होते, त्यांचे नाव माहिती आहे? मग तुम्ही काय कमवलात म्हणून मला पाम्पलेटवर नाव पाहिजे, पोस्टरवर नाव पाहिजे, म्हणजे फोटो साहेब पाहिजे. अरे का तुम्ही तिसरं महायुद्ध केलात का? त्या लोकांना तुमच्यासाठी जे लढाई केल्या त्या लोकांना कुठेही त्यांच्या नावासाठी ते थांबले नाही. ते 25 सैनिक सोडून बाकी सैनिकांचं नाव इतिहासामध्ये कुणाला सुद्धा माहिती नाही. कमांडिंग ऑफिसर फ्रान्सिस कंटला माहित नाही. मित्रांनो, मी एकच गोष्ट म्हणतो, या भारतामध्ये फक्त एकच जात आहे, ते महारांची जात. विश्वाच्या अनेक अनेक रायटर्सनं भारतामधल्या कुण्याही जातीवर इतिहास लिहिला असेल ते फक्त महाराजवर इतिहास लिहिला आहे. तुम्ही जर्मन स्कॉलर्स पशी जा, तुम्ही ब्रिटिश स्कॉलर पशी जा, कुठेही जा, कुण्याही स्कॉलर पशी जा, या देशाच्या फक्त एकाच जातीवर इतिहास लिहून आहे, ते महाराचा इतिहास. आणि आज महार इथे मुर्दे पडून आहेत. त्यांचं बरोबर जीवन नाही, बरोबर जगणे नाही, घर सुधारणं नाही, घरात अंधेरा आणि उठलो डीजे लावून दारू पिऊन रोडवर तमाशा करतो आणि अपमान करतो त्या बापाचा. चार लेकरं खपिवले तुमच्यासाठी आणि त्या बापाची फोटो लावून दारू पिऊन नाचता. तर मग कोणतं कल्चर तुम्ही घेऊन जाता? मित्रांनो, इथून विचार करा. संख्या आपली भारी आहे. आपण आपल्या संख्येला गोळा करूया, एका जागी येऊया, बुद्धाला नतमस्तक होऊन बौद्ध धम्माच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये परिवर्तन आणूया आणि बाबासाहेबांनी दिलेले संविधानिक हक्क आपल्या लेकराला लाभजोतर आपण लढूया. इतके शांतताने मला ऐकलात.